मी आज आपल्या बुलेटला बुलेटला म्हणजे पूर्ण बुलेटला नाही, फक्त आपली टाकी पॅनलला कलर करत आहे. तर तुम्हाला दाखवतो आपली टाकीची कंडिशन काय आहे. तर अशा आपल्या टाकीची पॅनलची कंडिशन आहे, तुम्ही बघू शकता. तर हिला आता आपण डार्क लाल असा कलर करणार आहे. तर तुम्ही व्हिडिओ आपला पूर्ण ह्यात पूर्ण म्हणजे पूर्ण बघत राहा, तुम्हाला याची पूर्ण माहिती मी सांगतो. तुम्ही आपला पहिला व्हिडिओ बघितला असेल तर तुम्हाला माहिती झाली असेल की साध्या सोप्या पद्धतीनं कलर कसा करायचा. आपण तिला कलर केलेला आहे, तिला तर तुम्ही तिचा व्हिडिओ बघायचा असेल तर जाऊन तिचा व्हिडिओ बघू शकता. तर अशी खूप म्हणजे खूप वाईट कंडिशन आहे गाडीच्या टाकीच्या कलरची. तर आपण तिला काय न करता वरच्यावर कलर करायचा आहे साध्या पद्धतीचा, आपल्याला कमी खर्चात कलर करायचा आहे, त्यासाठी आपण करायला लागलो. असं तुम्ही जर कलर करायचा म्हणला तर तुम्हाला माहिती आहे बुलेटच्या टाकीला कलर काय कमी पैसे जात नाही. सोप्या पद्धतीनं कलर करायचा कसा मी तुम्हाला आता मी याच्यात सांगणार आहे.